Hello friends, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते आहे मटर मे मलाई मेथी. तर त्यासाठी बघा सगळ्यात पहिलं इकडं मेथी घेतल्या धुवून आणि इकडं बघा दोन लांबके कापून कांदे घेतल्यात, मिरची घेतल्या एक, लसूण घेतला, कोथिंबीर आणि खडे मसाले घेतलेत बघा. ही तेजपत्ता घेतला, दोन लवंग, दोन इलायच्या आणि चार काळी मिरी आणि जिरे घेतल्यात आणि काजू घेतला घेतल्यात उकडून घेतल्यात बघा ही. आणि ही ताजेच मटर आहेत. आणि एक अद्रकाचा तुकडा <coughs> तुकडा घेतलाय बघा. सगळ्यात पहिलं कढई ठेवल्या गरम करायला. आता याच्यामध्ये ना एक चमच्यावर तेल घालून घेते. आता तेल चांगलं गरम होऊ दिलं. आता याच्यामध्ये ना खडे मसाले घालून घेते. आणि लगेचच कांदा घालून घेते. आता लई जास्त लाल बी होऊ द्यायचं नाही, थोडंसं मऊ झाला ना, कच्चा वास गेला का कांद्याचा, आपल्याला याला काढून घ्यायचं, जास्त बी भाजायचं नाही आहे लालसर असं. तर आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि काजू बी घालते. तुमच्याकडे जास्त असेल काजू तर घालू शकता जास्त, माझ्याकडे जेवढे होते तेवढेच घातलेले आहे. आता हे परतून झालेला आहे बघा, आपल्याला जसं पाहिजे होतं ना कांदा तसा झालेला आहे. या तळलेल्या कांद्यामध्ये ना थोडीशी हळदी पावडर टाकून घेते फक्त कलरसाठी. तर आता याला का नाही काढून घेते आणि मिक्सरला बारीक करून घेते. आता बघा सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, ही जी मेथी आहे ना ही बारीक कट करून घ्यायची, जेवढं बारीक होईल तेवढी बारीक कट करून घ्यायची. तर आता बघू शकता आपली मेथी छान अशी कापून झालेली आहे. आता बघू शकता आपली मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. ठेवल्या गरम करायला. आता याच्यामध्ये ना दोन चमचे तेल घालून घेते. तर बघा आता तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर वाटून टाकलेली आहे. आता याला चांगलं परतून घ्यायचं, कच्चा वास जाईपर्यंत.
तुम्ही ना तेलाऐवजी तूप किंवा बटर बी वापरू शकता, पण मी तेल वापरलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना मेथी आहे ना, ही मेथी घालून घ्यायची, चांगलं परतून घ्यायचं याला. आता हे चांगलं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना वाटाणे घालून घेते. थांबवा, मटर घालून घेतलेत. आता याला बी चांगलं परतून घ्यायचं. तर बघा आता याच्यामध्ये एक चमचा धने पावडर आणि किचन किंग मसाला एक चमचा. आता हे चांगलं परतून घ्यायचं. याच्यामध्ये जास्त काही मसाले जात नाहीत. तर तुमच्याकडे जर किचन किंग मसाला नाही वापरत असेल तर याच्यामध्ये गरम मसाला घातला तरी चालतो. आता चांगलं परतून घ्यायचंय. ते परतून झाल्यानंतर बघा आता जी पेस्ट वाटलेली होती ते घालून घ्यायचं आपल्याला याच्यामध्ये. आता ही चांगली ना तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही ना मेथीची भाजी आणि मटर टाकण्याच्या अगोदर ही पेस्ट घालून ना चांगलं परतवून घेऊ शकता, पण अशा पद्धतीनं करून बघा, खूप छान आणि टेस्टी बनते. सेम हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर बनते ना त्या टाईपची बनते बघा. तर तुम्ही अशा पद्धतीनं नक्की न करून बघा. आता चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे आपल्याला याला. हे लवकर आता आता हे परतवण्यासाठी ना लवकर शिजावं म्हणून थोडंसं मीठ टाकून घेते. चवीनुसार टाकलं तरी चालतं. आता चांगलं परतवून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट हे घालू शकता, पण मी मिरच्या घातलेल्या आहेत त्याच्यामुळे मी याच्यामध्ये लाल तिखट ते काही घातलेलं नाही आहे. आता ना गॅस कमी करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ना दुधावरची जे साय होती ना ते फेटून घेतलेलं आहे मी, ते घालून घेते. तुम्ही ना याच्यामध्ये क्रीम बी घालू शकता, पण मी साय घालून घेतलेली आहे. साईला चांगलं फेटून घ्यायचं आणि ते घालून घ्यायचं. कमी गॅस करूनच घालायचं, नाहीतर ना आपले साय फुटल्यासारखी होते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे आपली मटर मलाई म मेथी. आता याला एक पाच मिनिट चांगलं शिजवून घेऊया.
एकदम टेस्टी आणि सेम हॉटेल ढाब्यावर जशी मिळते ना तशी आपली मटर मलाई मेथी तयार झालेली आहे. तुम्ही याचा कलर बघू शकता किती छान झालेली आहे. जर तुम्हाला ही मटर मलाई मेथी ना पांढरी शुभ्र पाहिजे असेल तर ना त्याच्यामध्ये हळदी पावडर नका टाकू, कारण की ना हळदीनं कलर थोडासा वेगळा होतो त्यामुळं. तर आता आपली मटर मलाई तयार झालेली आहे. तुम्हाला प्लेटात काढून दाखवते मी. तर बघू शकता खूप छान आणि टेस्टी बनते. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.